सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. एकोणनव्वद.
फिरंगाई प्रभागामध्ये इच्छुक असलेले उमेदवार आमच्या विरोधातले व्हॉइस क्लिपच्या माध्यमातून खोटा संदेश जनतेपुढे पोचवत आहेत आणि त्या क्लिप पूर्णपणे खोट्या आहेत. कारण इथं देशपांडे गल्लीतले नागरिक अंदू देशपांडे, नकाते साहेब उपस्थित आहेत. त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी पाणी पुरवठ्याचे वा वॉटर सप्लायचे उपस्थित आहेत. तर टकार हॉस्पिटलच्या दारातील काम यशस्वीरित्या आम्ही पूर्ण करून घेतले, त्याबद्दल शिवसेना शहर प्रमुख या नात्यानं मी या वॉटर सप्लाय डिपार्टमेंटचं आभार मानतो. त्याच पद्धतीने सरदार तालीम परिसरातील शिवाई स्पोर्ट्सच्या इथं जे दूषित पाणी होतं, गेली दोन वर्ष नागरिक त्रस्त होते, ते चार महिने खटाटोप करून आम्ही तो प्रयत्न देखील यशस्वी केला. तिथं देखील ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, रस्ते, चॅनल पूर्ण करून घेतले. आणि देशपांडे गल्ली परिसरातील जे माझ्या विरोधातले इच्छुक उमेदवार व्हॉइस क्लिपच्या माध्यमातून खोटं काहीतरी करत बसलेले आहेत, बालिशपणा, ह्याला आपण बालिशपणा म्हणू, तर तो बालिशपणा त्यांच्याच अंगलट येणार आहे. कारण इथं त्या गल्लीतले नागरिक आहेत. साडेचार वर्षापूर्वी देशपांडे गल्लीतील उद्घाटन पाईपलाईनचं मी केलं होतं, म बजेट मंजूर केलं होतं, त्यानंतर रस्ते करून दिले, त्यानंतर लाईट्स लावल्या. वीस वर्ष विकास कामांपासून देशपांडे गल्ली वंचित होती. ती देशपांडे गल्ली आज जर तुम्ही पाहिलं तर वरच्या टोकापासून ते खाली टोकापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं देशपांडे गल्लीतली काम झालेलं आहे. आणि याचा पुरावा तेथील स्थानिक नागरिकच आहेत. एका गल्लीत माझाच पाठपुरावा करणारे कधी लोक नसतात, तिथं किमान एक दहा टक्के पंधरा टक्के कोणतरी मिळेल आणि त्याच कोणतरी लोकांना हाताशी घ्यायचं, चार पैशाचा आमिष दाखवायचं आणि माझ्या विरोधात खोटं काहीतरी बोलायला लावायचं, हा उपद्व्याप. कारण हाताशी कोण लागत नाही म्हणजे हा उपद्व्याप वि विरोधी इच्छुक उमेदवारांनी सुरू केलेला आहे आणि यापासून जनतेने सावध राहावे व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गेली पाच वर्षे सतत मी कामात राहून जनतेची सेवा केली, याबद्दल मी पुन्हा एकदा तेजस्विनी रविकिरण इंगवले यांना उमेदवारी देऊन महापौरपदाचे दावेदार या नात्यानं त्यांना प्रचंड मताने म मतदान करावे एवढी कळकळीची विनंती करत आहे.
मी दत्ता नकाते, देशपांडे गल्लीतील नागरिक.
आपणास क- सांगू इच्छितो की आमचा भाग गेली कित्येक वर्ष विकासापासून वंचित होता. रवी किरण इंगवले साहेब ज्यावेळी आम- आम्ही ज्या त्यांच्याकडे ज्यावेळी गेलो त्यावेळी त्यांनी त्याबाबत सगळीच माहिती घेऊन सर्व कामं पूर्ण केली. पाणी, लाईट, ड्रेनेज ल इत अशी सगळी कामं पूर्ण केली आणि त्याबाबत आत्ता कोणी जर काय चुकीचं बोलत असेल किंवा हे असेल तर तो ते दुर्लक्ष करण्यात यावं.
माझं नाव सुभाष शंकर उमराणे, देशपांडे गल्लीतनं बोलतो आहे. या गल्लीत कमी दाबानं पाणी येत होतं, ते आता शहर प्रमुख, शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले साहेबांनी स्वखर्चानं सगळं र हे करून दिलेले आहेत पाण्याचा प्रॉब्लेम. आणि ह्या पाच वर्षामध्ये रस्ते म्हणे, पाण्याचं म्हणा, गटरीचं हे सगळं व्यवस्थित काम चालू आहे त्यांच्या माध्यमातून. इतके वर्षे ज्यांना जमलं नाही ते साहेबांनी काम पूर्तता करत आहेत.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.